रविवारचा दिवस असल्याने उमेदवारांची प्रचार रॅली मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यातच मतदारांना सुट्टी असल्याने उमेदवार मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी चपला झिजवत असून लोकांच्या घरोघरी आणि परिसरात जाऊन आपला प्रचार करताना दिसत आहेत. त्यातच कल्याण पश्चिम येथील भिवंडी लोकसभेचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांनी देखील कल्याण पश्चिमेत सकाळपासून प्रचार रॅलीला सुरुवात केली आहे. या प्रचारादरम्यान त्यांनी माध्यमांशी संवाद साधत महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्यावर टीका करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जरी या लोकसभेत प्रचार सभा घेतली तरी गेल्या दहा वर्षात काम न केल्याने लोकांचा रोष कायमच राहणार असल्याचे सांगितले. तर माझ्यासाठी शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले आणि इतर मित्रपक्षातील नेते आणि पदाधिकारी बारा मे रोजी सभा घेणार असल्याची माहिती त्यांनी दिली. गेल्या दहा वर्षात कोणतीही डेव्हलपमेंट लोकसभा क्षेत्रात झालेली नाही, त्यामुळे लोकांची नाराजी कपिल पाटीलांना विरोधात पाहायला मिळते. लोक उत्स्फूर्तपणे प्रचारात रॅलीमध्ये सहभागी होत आपलं मत व्यक्त करत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी जरी या लोकसभेत प्रचारासाठी आले तरी देखील गेल्या दहा वर्षात काहीच काम न केल्यामुळे त्यांच्या विरोधातला रोष समोर येताना दिसत आहे. हे लोकशाहीचं राज्य आहे, कोणीही फॉर्म भरू शकतात, त्यामुळे एक नावाचे एक नाही तर चार फॉर्म देखील भरू शकतात. येत्या बारा मे रोजी शरद पवार, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, नाना पटोले असे अनेक नेते मंडळी, सगळ्या पक्षांचे नेते कल्याण पश्चिमेत सभा घेणार. यांच्याबरोबर चर्चा झालेल्या आहेत. उद्याचा दिवस फॉर्म मागे घ्यायचा शेवटचा दिवस आहे. तिरंगी लढत होणार की समोरासमोर ठोस सांगू शकत नाही, पण सात तारखेनंतर हे सगळं चित्र स्पष्ट होईल. मागील दोन दिवसांपूर्वी देखील मी स्वतः निलेश सांबरे यांच्याबरोबर चर्चा केली आहे.
कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं आमची जी प्रचाराची रॅली चालू आहे, खरं म्हटलं तर खूप लोकांचा चांगला रिस्पॉन्स आहे. आमच्या माता भगिनींचा जो महागाई विरोधाचा आक्रोश, कुठल्याही प्रकारचं डेव्हलपमेंट न होता फक्त ना फक्त जाती धर्माच्या आधारावर जे राजकारण चालू आहे आणि आपण सर्वजण पाहतात की आज संविधान देखील बदलण्याची भाषा ही केली जाते आणि म्हणूनच जनतेच्या मनात एक प्रकारची चीड निर्माण झालेली आहे आणि म्हणूनच आज उत्स्फूर्तपणे प्रतिसाद खूप मोठ्या प्रमाणात मिळत आहे. आणि गेली दहा वर्ष आपण पाहिलं असेल, कुठलंही डेव्हलपमेंट, कुठलाही विषय असू दे, रोजगाराचा विषय असू दे, पाण्याचा विषय असू दे, कुठलंही एक ठोस काम असं झालेलं नाही.
आणि म्हणूनच आज जनतेला परिवर्तन करण्याची इच्छा जनतेच्या मनात आहे आणि आज ते स्वागताच्या माध्यमातून रस्त्यातून उतरून जनता आपलं मत व्यक्त करत आहे.
काय काय सांगाल की एकाच नावाचे दोन जण फॉर्म भरतात आहे, अशा प्रकारची एक वेगळी रणनीती चालू आहे, याकडे कसं पाहता?
अ, सर
आपल्याही नावाचा एक अपक्ष उमेदवार आलेला आहे.
नाही बघा, हे लोकशाही राज्य आहे, कोणीही फॉर्म भरू शकतो, त्याच्यामुळे एक नावाचे दोन फॉर्म, चार फॉर्म भरू शकतात, असं काय नाही.
सर आप आपण जर पाहिलं तर दहा मे पंधरा मेला पंतप्रधान मोदीजी स्वतः इथे सभा घेणार आहेत अ, महायुतीच्या बाजूने. अ, तुमच्याकडनं कोण येणार आहे? तुमच्याकडनं सभेचं काय आयोजन आहे, नियोजन आहे, कसं असणार आहे?
येत्या बारा मे रोजी आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब असतील, उद्धवजी ठाकरे साहेब असतील, त्यानंतर आदित्य ठाकरे साहेब असतील, असे नाना पटोले साहेब असतील, असे अनेक नेते मंडळी सगळ्या पक्षाची ही बारा तारखेला या कल्याण पश्चिममध्ये एक सभा आयोजित केलेली आहे. आणि बघा, शेवटी पंतप्रधान मोदी साहेब हे दहा वर्षातून येतात, प्रत्येक पाच वर्षातून येतात, परंतु ज्या खासदाराला आपण निवडून दिलं ते खासदार दहा वर्ष निष्क्रियपणे बसून आहेत, कुठल्याही प्रकारचं काम झालं नाही. आणि इकडेच नाही सांगत, मी संपूर्ण लोकसभा क्षेत्रात फिरतो, जेव्हा लोकांना विचारतो तेव्हा लोकांच्या मनात एक चीड दिसते, एक म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात विरोध <clears throat> विरोध दिसतो. कारण कुठल्याही प्रकारचं काम, दहा वर्ष खासदारपद भोगलं तेही सत्तेत, तीन वर्ष केंद्रीय मंत्रीपद, असं सगळं काही असताना देखील कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही. म्हणून निष्क्रिय खासदारांच्या विरोधात बघा, शेवटी पंतप्रधान मोदी साहेब येतात तो एक वेगळा पार्ट आहे, परंतु प्रत्येकजण आज उद्या मी निवडून आलो तर पुढच्या वेळेस येताना सामोरं तुम्ही मला प्रश्न विचारणार आहात की मामा तुम्ही काय केलं, तर तशा प्रकारचे प्रश्न विचारायला कपिल पाटलाकडे कुठल्याही प्रकारचं उत्तर देखील नाही.
Bureau report Kalyan, Kalambhumi news.